कल्याण-नगर महामार्गावरती भीषण अपघात झालेला आणि अपघातामध्ये 3 जण ठार झाले तर 10 जण जखमी झालेले आहेत. अंत्यसंस्कार उरकून परतणाऱ्या अवजड वाहनानं इथे चिरडलेला आहे. अवजड वाहनाच्या ड्रायव्हरची चार चाकी गाड्यांना मोठी ठोकर बघायला मिळते. अपघातानंतर संतप्त गावकऱ्यांचा रास्ता रोको झालेला आहे, तर बायपास रस्त्याची यावेळेला मागणी करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यातील गावावरती आता शोककळा पसरलेली आहे.
मैतीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडून सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी जो तिलंजलीचा कार्यक्रम करून रस्त्यावरती आले आणि रस्त्यावर येत असताना वरून एक भली मोठी ट्रक आली. ती ट्रक त्या गतिरोधकपासून जी धडधड वाजत आली आणि ह्या पुलावर येऊन नितीन शिवाजी आहेर यांची गाडी बेल्याकडे पुढे पहिली निघली असताना ती पहिली गाडी त्यांनी ठोकली.